नमस्कार. व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. व्यंकू महाराज इंदूला बोलतात, इंदू अगं तू माझ्यापासून का लपवलंस? काय गरज होती माझ्यापासून हे सर्व लपवायची? इंदू तू खोटेपणा केलास आणि या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. मुळात तुझी ही गोष्टच मला आवडली नाही. बोल इंदू बोल, मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही. खरं तर सगळं काही संपल्यातच जमा आहे. त्यावेळेला इंदू बोलते, व्यंकू महाराज मी तुम्हाला सांगितलं नाही कारण फक्त आणि फक्त एकच होतं, ते म्हणजे मला तुम्हाला त्रास झालेला बघवला नसता. व्यंकू महाराज एक गोष्ट सांगू का, मी सगळं काही सहन करेन पण ही गोष्ट नाही सहन करणार. आधीच शकुंतला काकीची तब्येत बरी नाही आणि त्यात जर का मी हे काही सांगितलं असतं तर नको ते होऊन बसलं असतं. तेव्हा मात्र शकुंतलाबाई मोठ्याने बोलतात, इंदू माझी तब्येत बरी नाही म्हणून आमच्या लेकीला जर का काही त्रास होत असेल तर आम्ही कसं सहन करायचं? तू त्यावेळेला लगेच मोठ्याने इंदू बोलते, व्यंकू महाराज, शकुंतला काकी तुम्ही माझ्या सोबत आहात, तुम्ही माझ्यासोबत कायम राहणार आहात, हे बघूनच मला खूप आनंद होतो आणि मला कोणत्या गोष्टीचा त्रास होतोय? तुम्ही माझ्यासोबत आहात म्हटल्यावरती मला आता कोणत्याच गोष्टीचा विचार करायची गरज नाही. एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा मी आता या गोष्टीचा विचार करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता या विषयावर काहीच बोलण्यात अर्थच उरला नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असताना लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला चोरून ऐकण्याची सवय लागले, तुम्ही का चिडताय? मुळात विषय आमच्यात चालू आहे. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, पुरे झालं, खरंच पुरे झालं, मला तुमच्या या गोष्टीचा खूप त्रास होतो. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, काय ना व्यंकट भाऊजी, तुम्ही उगाचच पराचा कावळा करताय. खरं सांगायचं तर काही त्रास होत नाही या मुलीला, या मुलीची सवयच आहे प्रत्येक गोष्टीत नाक खुपसायची. ही मुलगी किती खोटारडी आहे तुम्हाला तर माहितीच आहे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदूविषयी बोलताना नीट विचार कर, मुळात इंदूविषयी बोलताना असा विचार करूच नकोस, मला तर या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. तेवढ्यात मात्र व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, खरं सांगू का वहिनी, तुम्हाला एकच गोष्ट सांगतो, ती म्हणजे तुम्ही एक नंबरच्या खोटारड्यात खोटारड्या, आणि तुम्हाला कितीही वेळा सांगितलं तरीसुद्धा तुम्ही सुधारणार नाही. वहिनी प्लीज स्वतःला सुधारा, नका असं वागू. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज चिडलेले असतात. त्यावेळेला मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी अहो तुमच्या या पोरीचं तुमच्याच पोरावरती प्रेम होतं. खरं सांगायचं तर ही इंदू आहे ना, जशी दिसते तशी नाही. प्रेमात पडला दुसऱ्याला आणि लग्न मात्र माझ्या मुलाशी केला. मुद्दामून माझ्या मुलाला फसवला. मी कधीच तिला या गोष्टीसाठी माफ करणार नाही. तेव्हा लगेच इंदू मोठ्याने बोलते, मोठ्या बाई प्लीज, मी आदूला फसवलेलं नाही. तुम्ही असा आरोप का करताय? मोठ्या बाई प्लीज, तुम्ही असा आरोप करू नका. मला खरंच या गोष्टीचा त्रास होतोय. तेव्हा मात्र मोठ्या बाई चिडलेल्या असतात. मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, खरं सांगायचं तर मला आता ही गोष्टच कळत नाही. आता काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही. त्यावेळेला व्यंकू महाराज बोलतात, वहिनी एक गोष्ट मी सांगू का तुम्हाला? तुम्ही या विषयावर बोलूच नका आणि मुळात मला या विषयावर आता काहीच बोलायचं नाही. त्यावेळेला मात्र मोठ्या बाईंना खूपच राग आलेला असतो. शेवटी शकुंतलाबाई बोलतात, हे बघा मोठ्या बाई, मला तुमच्याशी भांडायचं नाही, पण एक गोष्ट लक्षात ठेवा मोठ्या बाई, प्लीज हे सर्व थांबवा. तुम्ही जर काही थांबवलं तर बरं होईल. मला वाद घालायचा नाही मोठ्या बाई. त्यावेळेला मोठ्या बाई चिडतात. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज बोलतात, मला आता या विषयावर वाद नाही घालायचा, हा विषय आता इथल्या इथे थांबला पाहिजे. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, खरं सांगू का व्यंकट भाऊजी, तुम्हीच उलट चुकीचा अर्थ काढताय. तुम्ही तर उलट तुमच्या मुलाच्या बाजूने उभं राहायला पाहिजे, कारण या मुलीने तुमच्या मुलाचा विश्वासघात केलाय, पण तुम्हाला मात्र त्याचं काहीच वाटत नाही. तुम्ही स्वतःचं तेच खरं करताय. व्यंकट भाऊजी स्वतःला सावरा, नाही तर उगाचच नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, पुरे झालं, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र खूपच चीड व्यंकू महाराज आणि शकुंतलाबाईंना आलेली असते आणि शकुंतलाबाई बोलतात, इंदू चल, या बाईशी वाद घालण्यात काहीच अर्थ नाही. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, एक मिनिट शकुंतले, तुला काहीच कसं वाटत नाही ग? माझ्याशी असं बोलताना जरा तरी विचार कर. शकुंतले, तू जर का जरा तरी विचार केलास तर बरं होईल. तेव्हा मात्र शकुंतलाबाई खूपच चिडलेल्या असतात. शकुंतलाबाई मोठ्याने बोलतात, खरं सांगू का, आता तर मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही. आता सगळं काही समाप्तच आहे आणि आता सगळं काही समाप्तच झालं. तेव्हा मात्र मोठ्या बाई चिडलेल्या असतात. तेवढ्यात मात्र तिथे गोपाळ येतो आणि त्याच वेळेला गोपाळ इंदूला बोलतो, झालं का इंदू तमाशा करून? काय ना इंद्रायणी, तमाशा करणं तर तुला चांगलंच जमतं. त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणतात, गोपाळ उगा शहाणपणा करू नकोस.
तू काय बोलतोयस कळतंय का तुला? गोपाळ, अरे जरा तरी विचार कर. मुळात मला तुझ्या या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. तू जर का हे लवकरात लवकर थांबवलंस तर बरं होईल, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र गोपाळ चिडचिड करत असतो. त्यावेळेला गोपाळ मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला कोणाचंच काहीच ऐकायचं नाही. आता काही झालं तरी सुद्धा विषय समाप्त. तेव्हा मात्र गोपाला खूपच चीड आलेली असते, खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला गोपाळ मोठ्याने बोलतो, आता खरं सांगायचं तर हा विषयच संपला. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, पुरे झालं, आता तर मला कोणत्याच विषयावर काहीच बोलायचं नाही. आणि त्या तिथून निघून जातात. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज गोपाळचा हात धरतात आणि गोपाळला म्हणतात, गोपाळ निघ, आता तर मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. गोपाळ, आता सगळं समाप्त झालंय. तेव्हा मात्र गोपाळ बोलतो, पुरे, आता विषयच समाप्त, आता कोणत्याच गोष्टी मला ताणायच्या नाहीत, सगळं काही समाप्तच आहे एवढं मात्र मला कळून चुकलंय. तेव्हा मात्र त्यांना खूपच राग आलेला असतो, त्या खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला गोपाळ मोठ्याने बोलतो, मला तुम्ही घराबाहेर काढताय मला? त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणतात, हो तुलाच, कारण तुझ्या सारख्या मुलाला मला या घरात ठेवायचंच नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर व्यंकू महाराज गोपाला घराबाहेर काढतील? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.